नमस्कार, मी सायली पाटील. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र. नऊ दिवस नऊ कविता या उपक्रमाचा आजचा पाचवा दिवस आणि पाचव्या दिवसाची पाचवी कविता. रसिक हो, आजच्या कवितेतून स्त्री म्हणून स्त्रीलाच एक मागणं करण्याचा प्रयत्न करतीये, साकडं घालण्याचा प्रयत्न करतीये. कवितेचं शीर्षक आहे तशी तू हुशार आहेसच. कवयित्री सायली पाटील. ऐक ना, बाई पण नसतंच सोपं मान्य, पण म्हणून मग लहान सहान गोष्टींवर रडत बसायचं का? अगं गोष्टी कितीही कठीण असल्या तरी तू काही ना काही करून त्या पार करतेसच की. आणि हे बघ, एक गोष्ट कायम लक्षात ठेव, सृजनतेचं सामर्थ्य केवळ ईश्वराच्या आणि तुझ्याच ठाई आहे. तू तुझं व्यापकत्व जाणून घे. अगं तू आहेस तोवर या विश्वाच्या कंठात प्राण आहे. तुझी जागा दुसरं तिसरं कुणीच घेऊ शकत नाही. त्यामुळे बेफिकीर राहा ग. सौंदर्य, प्रतिभा, नावलौकिक या सगळ्याच गोष्टी एका बाईच्या आयुष्यात फार महत्वाच्या असतात हे मान्यच, पण ते दुसऱ्याला जरा जास्त मिळालं म्हणून मग काय खार खात बसायचं असतं का? अगं कोणाचाही आधार न मागता लढणारी सावित्रीच होती की, माघार न घेता स्वराज्यासाठी शिवबा घडवणारी जिजाऊच होती ना. कपाळाकडे पाहून रडत न बसता पहिली डॉक्टर होणारी अहिल्याच होती ना. मग तुझं काय असं वेगळं आहे? हे बघ, व्यक्तिमत्व वेगवेगळी असली तरी भूमिका ही स्त्रीचीच आहे. त्यामुळे तुझ्या पंखांमधलं बळ हे कोणीच संपवू शकत नाही. तुझी भरारी केवळ आणि केवळ तुझ्याच हातात आहे. सगळ्याच क्षेत्रात कुठेही मागे न पडणारी तू कोणीतरी आपल्या पुढं जातंय म्हणून स्वतःला खचवून घेतेस म्हणजे कमालच. अगं ती चाललीये ना तिची तिची पुढे, जाऊ देत की, तूही पुढे जात राहा तुझी तुझी. एक स्त्री म्हणून स्त्रीचा सन्मान करायला शिक ना. अटकलाय समोरच्याचा पाय थोडा गुंत्यात, तिच्यावर हसत बसण्यापेक्षा थोडा मदतीचा हात दे ना. तिचं कौतुक होतंय म्हणून तोंड वाकडं करण्यापेक्षा तूही तिच्या आनंदात सामील हो ना. कोसळलंच कधी दुःख तिच्यावर तर कधीतरी तू तिचा आधार हो ना. स्वतःच्या बहिणीला जरा कोणी बोललेलं खपवता येत नाही ना ग तुला, मग तीही कोणाची तरी बहीण असेल याचा विचार कर ना. हे बघ, स्त्रीने स्त्रीचेच पाय खेचणं हे शोभत नाही ग तुला. सुंदर, निरागस, गोड, समंजस अशी ख्याती आहे ग तुझी. त्यामुळे एक स्त्री म्हणून दुसऱ्या स्त्रीला जज करण्यापेक्षा तिला समजून घेणं शिक ना. मग सुटतील बघ सगळ्याच समस्या अगदी चुटकीसरशी. हो, कारण इतकं सामर्थ्य फक्त आणि फक्त तुझ्यातच आहे. फक्त ते तुला योग्य वेळी आणि योग्य पद्धतीनं कळलं तर आयुष्याचं सोनं आहे बघ. बाकी तू हुशार आहेसच. जमलं तर नेहमीसारखं शब्दांच्या गुंत्यातील या भावनाही तुझ्या तुझ्या समजून घे ना. धन्यवाद.